तर नमस्कार मित्रांनो, आज fortunerचं भव्य असं मित्रांनो मैदान पार पडते आणि आज आपल्यासोबत अ, अजय शेठ आहेत.
नमस्कार पहिल्यांदा.
नमस्कार.
अं, काय सांगाल, आज fortunerचं मैदान आहे, भव्य असं मैदान आहे, आज अं, पूर्ण दावणच तुम्ही घेऊन आलाय, काय सांगाल अजय शेठ तुम्ही, म्हणजे एकंदरीत fortunerचं मैदान बघता आज, आज मैदान कसं वाटतं एकंदरीत?
हो, पूर्ण दावण आहे. एक नंबर मैदान होईल.
एक नंबर मैदान आहे.
हां,
आज अं, किती नंदी घेऊन आलाय आपण आज?
आज आहेत की आपले सहा नंदी, सहा सात आहेत.
सहा नंदी आहेत, सात नंदी.
हां
आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळी मैदान पडलं त्यावेळीपासून अं, तुमचं नाव प्रत्येक ठिकाणी ऐकते की अं, खरेदी म्हणून प्रत्येक वेळी तुमचे व्हिडिओ पडलेत.
हां, मैदान पडल्यापासून चार झाल्या खरेदी.
हां, आता खरेदी चार झालेल्या आहेत, पण आज दुसरंच केलं सगळ्या खरेदी.
हो, आदत दुसराच.
काय सांगाल, म्हणजे एक fortunerचं मैदान आहे आज, खऱ्या अर्थानं सगळ्यांची उत्सुकता शिकेला पोहोचले, मैदान पण चालू झाले, आपल्या दावणीचे टॉपचे नंदी आज पळणार आहेत, कसं काय नियोजन केलं आज?
नाही, नियोजन चांगलं आहे, चांगलंच नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे. अं, साधारणतः किती चिट्ट्या काढल्यात आपण?
चिठ्ठ्या आहेत की सगळ्या दहा.
दहा चिट्ट्या आहेत.
हो,
अं, तेजा आता आज आहे, तेजाचं तेजाचं पण नियोजन चांगलं असणार आहे.
हां, चांगलं आहे नियोजन.
अं, दिवाण्या पण आपल्या पळतोय.
हो, चांगलं आहे, चांगलं
अं, अजून को- कोणते कोणते नंदी आहेत, नावं सांगा जरा.
आहे. चिक्या आहे, चित्तर आहे, परत शंभू, बा बारका भुंगा, भारत.
हम्म. बर. हम्म. बर, म्हणजे म्हणजे एकंदरीत अं, सर्व नंदी आत्ता तुमचे गुलाल केल्यात प्रत्येक नंदीने प्रत्येक ह्या आता दुसऱ्या मैदानात.
हो हो हो.
अं, गट किती वाजता साधारण तरी अंदाजे?
गट आता चालू झाले, आता दुसऱ्या लॉटमध्ये जाणार आहेत बैल.
बरं, आज अं, विशेषतः म्हणजे गट पासला पण टू व्हीलर, कसं वाटतं एकंदरीत? काय चांगलं आहे आज.
हो, चांगलं आहे.
अं, म्हणजे खऱ्या अर्थानं चंद्रदादांबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगाल की आज महत्त्वपूर्ण त्यांनी नियोजन चांगलं केलंय आणि fortuner
नाही, दादांनी एकदम चांगलं नियोजन केलं आहे आणि याच्या पा याच्या पाठीमागं असं नियोजन झालेलंच नाही मला वाटतं.
नक्कीच.
हां,
आणि fortunerचं स्वप्न असतं शेठ की प्रत्येकाला मिळावी आणि दादा ते ह्या माध्यमातून पूर्ण करतायत, काय संदेश द्याल, म्हणजे काय वाटतंय?
हो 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 हो. आणि आदत दुसरा घेतल्यामुळं आता कसं शेतकऱ्याकडे पण जाऊ शकते.
शंभर टक्के. आणि आता नाना आपल्या सोबतच असतात, नानांचं बद्दल काय सांगाल?
हो
नानांनी आता तुम्हाला ज्या खरेदी केल्या त्या तुम्ही दोघांनी संगनमत करून केल्या असतील, ख- खरेदी दोघांनी एकत्र केली म्हणजे थोडक्यात.
हो, दोघांनी सांगा. हो,
अं, कसं वाटतंय की आज मैदानाची फाटी वगैरे बघितली तुम्ही?
एक नंबर फाटे आहे.
फाटी एक नंबर आहे पळायसाठी.
हो,
अं, नक्कीच दादांनी खूप सारं कौतुकास्पद केलेलं आहे आज. अं, खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा असतील मैदानात, आपल्या जे दावणीचे नंदी आहेत ते गुलाल तुम्हाला शंभर टक्के देतील, ही तुम्हाला शुभेच्छा असेल.
धन धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो आपण बघू शकता अं, विठ्ठलांना आणि अजय शेठ अं, यांच्या दावणीचे हे नंदी आलेले आहेत. आपण बघू शकता कोणते कोणते नंदी आलेत ते. याचं नाव काय आहे मित्रांनो? चिक्या बघू शकता आपण.
चालूला.
अं, दिवाने पण मित्रांनो बघू शकता. हा. नमस्कार, कसं काय वाटतं एकंदरीत मैदान आज? चांगलं आहे नियोजन, चांगलं आहे ना? चांगलं आहे. हां, तर मित्रांनो, ह्याचं नाव काय आहे? भारत. मित्रांनो, भारत बघू शकता. ह्याचं शंभू. तर मित्रांनो, बघू शकता नानांच्या अं, दावणीतील प्रत्येक हिरे बघू शकता आपण. मित्रांनो, चित्तर बघू शकता आणि तिकडे तेजा मित्रांनो बघू शकता. अं, सर्व नंदी मित्रांनो आले त्या मैदानात आज fortuner मैदानासाठी सज्ज झाले. मित्रांनो, जर आपला चॅनल आवडला असेल नक्कीच आपला सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा. धन्यवाद.